हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Remorseful. Remorsefulचा मराठीत अर्थ पश्चातापदग्ध होत आहे. Remorsefulला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was genuinely remorseful. दुसरा वाक्य आहे, As you look remorseful, I will forgive you. तिसरा वाक्य आहे, His voice assumed a remorseful tone as he apologized. चौथा वाक्य आहे, He represented to the court that the accused was very remorseful.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.